A seven न्यूजमध्ये आपले स्वागत. कयाधू नदीवरील खरबी वळण रस्ता रद्द करण्याच्या शेतकऱ्यांचा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. कयाधू नदी ही हिंगोली व सेनगाव तालुक्यातील शेतकऱ्यांची जीवनवाहिनी आहे. कयाधू नदीवरील खरबी वळण बंधारा करून या कयाधू नदीचे पाणी अंडरग्राऊंड जमिनीतून इसापूर धरणात सोडण्यात येणार आहे. या कामाला पूर्ण मंजुरी मिळाली असून काही दिवसात खरबी वळण बंधाऱ्याचे काम सुद्धा सुरू होणार आहे. कयाधू नदीचे पात्रच वळवले जात आहे. त्यामुळे हिंगोली व सेनगाव तालुक्याचे वाळवंट होणार असल्याने खरबीवरील बंधारा रद्द करण्याच्या मागणीसाठी दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात डॉक्टर रमेश शिंदे, माजी खासदार शिवाजीराव माने यांच्यासह हजारो शेतकरी बांधव सहभागी झाले होते. हिंगोली जिल्ह्याची जीवनवाहिनी म्हणून ओळखली जाणारी कयाधू नदीवरील असलेल्या खरबी बंधारा वळविण्याचा प्रयत्न केला जात असल्याने तो रद्द करण्यात यावा. कयाधू नदीचे पाणी आरक्षित इसापूर धरणाकरिता करण्यात येत आहे. कयाधू नदी ही इसापूर धरणारा धरणाकरिता आरक्षित केल्यामुळे भविष्यात कयाधू नदीवर धरण, तलाव, बंधारा करता येणार नसून हिंगोली व सेनगाव तालुक्यातील शेतीकरिता भविष्यात कधीच पाणीसाठा उपलब्ध होणार नसल्यामुळे येथील शेतकरी अडचणीत सापडणार असल्याने कयाधू नदीवरील असलेल्या खरबीवरील बंधारा रद्द करण्याच्या मागणीसाठी तेवीस सप्टेंबर रोजी हिंगोली शहरातील गांधी चौक येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांचा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात कयाधू नदी चोरीला गेल्याचे फलक झळकल्याने वातावरण तापले होते. याबाबतचे निवेदन शेतकरी नेते डॉक्टर रमेश शिंदे, माजी खासदार ॲडव्होकेट शिवाजी माने, सुरेश आप्पा सराफ, माधव कोरडे, उत्तमराव वाबळे, रमेश जाधव, संदेश देशमुख, एकनाथ शिंदे, बबनराव गलंडे, ॲडव्होकेट नामदेव सपाटे, दत्तराव नवघरे, नामदेव पतंगे यांच्यासह हजारो शेतकरी बांधव या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. दरम्यान कयाधू नदीवरील खरबी वळण बंधारा रद्द करण्याच्या मागणीसाठी मोर्चा काढण्यात आला असता त्यानंतर शेतकरी सेवक डॉक्टर रमेश शिंदे पाटील त्या ठिकाणी आमरण उपोषण व ठिय्या आंदोलन करण्याला सुरुवात केली. यावेळी जिल्हा प्रशासनामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन पाठविण्यात आले. ए सेवन न्यूजसाठी Anees Ahmad, Hingoli.
मोर्चा झाला आहे. निश्चित सांगतो तुम्हाला, आज हिंगोली जिल्ह्यांच्या जमिनीचा या ठिकाणी वाळवंट झालेला आहे. एकोणीसशे बहात्तर ला जेव्हा आपल्या जिल्ह्यामध्ये इसापूर धरण झालं, सिद्धेश्वर धरण झालं आणि तुमचं यंजन धरण झालं, त्यावेळेस सुद्धा पाहिलं असेल पाणी हिंगोली जिल्ह्याचं गेलं आणि शेती पूर्ण जिल्ह्यातल्या आणि शेती पूर्ण हिंगोलीच्या शेतकऱ्यांची गेली. त्यावेळेस सुद्धा पाहिलं असेल तर आतापर्यंत शेतकरी इथला मागास चाललाय. माने साहेबांच्या मोठी लोकांना ते ट्रॅक्टरमध्ये होता. आता सुद्धा पूर्ण मोर्चाला माने साहेबांचं मार्गदर्शन आहे की या ठिकाणी तुम्हाला सांगतो मी, या ठिकाणचा जोपर्यंत तत्काळ बंधारा देत नाही, या ठिकाणी कलेक्टर साहेब नेऊन देत नाही, तोपर्यंत आपण या ठिकाणी उपोषण सोडणार नाही. आणि जर अंदर एखादं काम चालू केलं तर कॅनलमध्ये पहिल्यांदा माझा जीवनाला उतार राहील. या दिवशी तुम्हाला मी या प्रशासनाला भाग करतो, या प्रशासनाला सांगतो, या ठिकाणचा वळण बंधारा या बंधाऱ्यात कुठल्या परिस्थितीत काम होणार नाही आणि या ठिकाणी बंधारा तात्काळ रद्द करा. बोलण्यासारखं खूप आहे, माने साहेब बोलणार आहे, पण वरून वरून जर वरून पाहिलं पाणी येणार आहे, त्यामुळे या ठिकाणी एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे ज्येष्ठ माने साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण करत आहोत, त्यांना सपोर्ट म्हणून आम्ही हिंगोली शहरवासी किंवा काँग्रेस कमिटीतर्फे त्यांना आम्ही सोबत आहोत आणि शेवटपर्यंत सोबत राहू. परंतु काही छोट्या गोष्टी काही लोकांनी बोलल्या नाहीत, ते मी प्रेझेंट करू इच्छितो की हिंगोली जिल्ह्याला जेव्हा धरण आपलं इसाप आपला सिद्धेश्वर धरणातून एकोणीसशे चौऱ्याहत्तरला पाणी प्यायसाठी आणलं होतं, तेव्हा लोकसंख्या आजच्या चाळीस टक्के होती आणि आज ती शंभर झालेली आहे. की हिंगोली जिल्ह्याला पूर्वी दररोज एकदा हिंगोली शहराला दररोज दोन वेळेस पाणी यायचं, काही दिवसानंतर दररोज एकदा पाणी यायचं, आता तिसऱ्या दिवशी पाणी येतं. तर हे जर झालं तर आम्ही हिंगोलीला जिथं जे बंधारे आहे त्याला अडवून हिंगोलीला पाणी घेऊ, जेणेकरून आपण दररोज पाणी
करता घेत आहोत. मित्र हो, पण त्याच्यामध्ये अनेक संकट आहेत. माने साहेब, आम्ही परवाच्या दिवशी माने साहेब, घुगे साहेब, आम्ही परवाच्या दिवशी नागर संभाजीनगरला जाऊन आलो. तिथले काही जलतज्ञ आहेत त्यांची भेट घेतली. त्यांनी हे स्पष्ट सांगितलं की हे धरण कोणत्याही प्रकार कोणत्याही कायद्यामध्ये न बसताना खरेदी बंधारा होत आहे. कारण की आपण त्या झोनमध्ये शासनाने काही झोन निश्चित केले त्या जे काही म्हणते की बा आता त्याचं वर्क ऑर्डर झालं काय होत नाही. सापळी धरण एवढं मोठं धरण वीस गावाचं धरण होतं, त्याची वर्क ऑर्डर झाली होती, परंतु लोकांचे रुमणे आणि लोकांचे मोर्चे पाहून शेवटी शासनाला ते धरण रद्द करावं लागलं. त्याचप्रमाणे आम्ही मागील काही दिवसापासून पाण्याचे आपल्या हक्काचं पाणी मागतो धरणातून, परंतु ते पाणी मिळत नाही आणि खरबी बंधारा इथं उभा केला गेला आहे. खरबी बंधारा खरं पाहिलं तर हे जे काही आपले प्रशासन त्या काळाचं म्हणजे तत्कालीन
पुरतं पाणी नांदेडला. एक आमच्या हक्काची नदी कयाधू नदी, जी या हिंगोली जिल्ह्याची जीवन वाहिनी आहे. आपण मराठीत म्हणतो ना, धरण उशीर राहते. आणि हिंगोली जिल्ह्याच्या उत्तरेकडून पैन रद्द करण्यात यावं ही आपल्या सकल शेतकरी बांधवांची मागणी आहे. आणि ते तर होणारच, ते तर करून.
कोणाला जर वाटत असेल की आज जरा लोक कमी आले, आम्ही हटकून कमी आणले, पण याच्यानंतर जर निर्णय नाही झाला तर निश्चितच या जिल्ह्याला पाहायला मिळेल की हिंगोली जिल्हा काय आहे, पूर्ण राज्याला कळेल हिंगोली जिल्हा काय आहे.
मुंबईला गेला पाहिजे ना. ओला दुष्काळ जाहीर, ओला दुष्काळ जाहीर, खरबी बंधारा रद्द, खरबीवरील बंधारा रद्द. आता कळालं या भाडी जायला गेला असेल इथे लिहायचं ऐकू. ऑफिसवर तर गेला, ते पलीकडे राहते, कोठरोग जाणार राहते. त्याला वाटायला इथं इतकुशे लोक दिसायले. अरे कडूचे हो, पाची पांडव होते, रावणाला भारी पडले होते, हे लक्षात ठेवू नका. शेतकऱ्यांचा अंत तुम्ही पाहू नका. गेली कित्येक वर्ष झालं आम्ही ओरडायला लागलो आणि हे खालचे लोक आमचं प्यायचं पाणी, आमचं शेतीचं पाणी हे सगळं घेऊन चालले, तरी आमच्या महाभागायला कुणाला काही काही तसं वाटत नाही, सोयी सुतक सुद्धा वाटत नाही. ही लाजीरवाणी गोष्ट आमच्यासाठी आहे. मी काही शहाण्यांना विचारतो, तुम्हाला जर समजत असेल तर हिंगोली जिल्ह्यातलं सिंचन किती आहे रे बुवा? फक्त तेरा पॉईंट सहा टक्के. आणि दांडेकर समिती काय सांगते, किती टक्के असायला पाहिजे? पस्तीस टक्के सिंचन हे प्रत्येक जिल्ह्यात असायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये हिंगोली जिल्हा हा एकमेव जिल्हा असा आहे, बुलढाणा आणि हिंगोली, की जिथं सिंचन हे कमी आहे. माझा साधा प्रश्न आहे कळमनुरीच्या आणि हिंगोलीच्या आमदाराला, एकोणीसशे दोन हजार अठरा राज्यपालांनी अठरा.